मित्र हो, नमस्कार. विचारांच्या रणमैदानात पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. माझं नाव सिद्धार्थ. मित्र हो, कोल्हापूर म्हटलं की विषयच हार्ड हे समीकरण. पण मित्र हो, गेले काही दिवस जर बघितलं तर कोल्हापूरकरांच्या भावनेशी हात घातलाय आणि डोळ्यातून टचकन पाणी काढलंय एका माणसानं. मित्र हो, नांदणी मठातील हत्तीन जी काल परवाच वनतारा या अभयारण्यामध्ये गेली. मित्र हो, मला एक सांगायचं आहे की बाल म्हणजे वयाच्या दुसऱ्या वर्षापासून जी मुलं आहेत 2-3 वर्षाची, त्यापासून तरण्या बांड पोरांपासून ते म्हाताऱ्या कोताऱ्या जी लोकं आहेत, म्हाताऱ्या कोतारी जी लोकं आहेत, त्यांचा जो जीव आहे, त्यांचं जे मन आहे त्या हत्तीनीमध्ये गुंतलेलं आहे. आणि त्या हत्तीनीचा जीव जो आहे तो सबंध नांदणीकर आणि कोल्हापूरकरांच्या जीवामध्ये गुंतलेला आहे. मित्र हो, जी लोकं पैशावरती प्रेम करतात त्यांना माया ममता काय कळणार आहे? मित्र हो, त्या लोकांनी पैशावरती प्रेम केलं, नात्यांवरती नाही. मित्र हो, आज तो हत्ती इतर त्या लोकांच्यासाठी तो फक्त हत्ती हा प्राणी असेल, परंतु तो हत्ती जे आहे ते समस्त कोल्हापूरकरांसाठी एक कुटुंबातील सदस्य आहे. म्हणून आज प्रत्येक कोल्हापूरकरांच्या डोळ्यात पाणी आहे. मित्र हो, प्रत्येक नांदणीकर, प्रत्येक कोल्हापूरकर आपल्या आईवरती, आपल्या बहिणीवरती, आपल्या वडिलांवरती आणि आपल्या आजोबांवरती जितकं प्रेम करतो त्याच्यापेक्षा किंचित जास्त प्रेम त्या हत्तीनीवरती करतो. आणि त्या हत्तीनीलाच आज न्यायालयीन प्रोसेस करून वनतारा या अभयारण्यामध्ये नेलं. मला अंबानी साहेबांना सांगायचं आहे, मर्दाना ही काय बरोबर केलेलं नाहीस. आमच्या कोल्हापूरकरांच्या भाषेत काय मर्दाना काय केलास हे, पैसा हे सर्वस्व नाही आहे. मला एकच सांगायचं आहे, बिईंग अ सांगलीकर आम्ही सदैव कोल्हापूरकरांच्या पाठीशी असू आणि आहोत. मेडिकलच्या नावाखाली म्हणजे आरोग्याच्या नावाखाली तुम्ही हत्तीनीला आज नांदणी मठातून त्या अभयारण्यामध्ये नेलं. मित्र हो, मला हीच विनंती करायची आहे सर्व त्या आरोग्य अधिकाऱ्यांना, एक महिन्यानंतर त्या हत्तीची मानसिक आरोग्याची तुम्ही तपासणी करा आणि खरंच ती त्या अभयारण्याशी मिळती जुळती घेत आहे का ते पहा. तर बिईंग अ सांगलीकर म्हणून सांगतो, नक्कीच ती हत्तीण जी आहे ती मानसिकदृष्ट्या तिथं व्यवस्थित नसेल. याच्या मागचं कारण आहे, कारण गेली 30 ते 35 वर्ष ती हत्तीण जी आहे ती आमच्या सहवासामध्ये लहानाची मोठी झालेली आहे. आमचं सबंध प्रेम तिला मिळालेलं आहे. तर मित्र हो, मला विनंती आहे की आणि सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा विनंती आहे की या गोष्टीचा पुनर्विचार करावा आणि ती हत्तीण जी आहे पुन्हा एकदा नांदणी मठात यावी, ही सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून विनंती. धन्यवाद.